वैजापूर येथील शासकीय मका खरेदी केंद्रावर एकाच ठिकाणी शिऊर व वैजापूर येथील मका खरेदी केंद्राची खरेदी सुरू आहे. यासोबतच या ठिकाणी काट्यांची देखील कमतरता आहे. प्रशासनाकडून हमाल उपलब्ध करून देण्यात आले, मात्र काटेच कमी असल्याने शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. यासोबतच शिऊर खरेदी केंद्रांतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना आपली वाहने घेऊन चाळीस किलोमीटर लांब वैजापूर येथे यावे लागत आहे. यामुळे या शेतकऱ्यांना चाळीस किलोमीटर प्रवासाचा भुर्दंड देखील बसत आहे. यामुळे शिऊर येथील मका खरेदी केंद्र हे शिऊर येथे सुरू करण्यात यावे व वैजापुरातील मका खरेदी केंद्रात चार काटे उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. याबाबत नायब तहसीलदार यांना शेतकरी मोटे यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत मागणी केली. यावर नायब तहसीलदार यांनी सकारात्मक भूमिका दर्शवत लवकरच अतिरिक्त काटे उपलब्ध करून देण्यात येईल व शिऊर मका खरेदी केंद्रासाठी स्वतंत्र गोडाऊन उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू असे शेतकरी मोटे यांना सांगण्यात आले असल्याची माहिती शेतकरी मोटे यांच्याकडून प्राप्त झाली आहे. आज प्रशासनाशी चर्चा केली तुम्ही, काटे वाढवण्याची मा- काटे वाढवण्याची अ, मागणी केलेली आहे, काय सांगा?
आत्ताच नायब तहसीलदार साहेबांशी, काकडे साहेबांशी बोललो मी. आता काकडे साहेब म्हटले की आम्ही दोन दिवसात व्यवस्था करतोय. त्यांना मी सांगितले दोन दिवसात नाही, वैजापूरला वैजापूर सेंटरवर चोवीसशे शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे. चोवीसशे पैकी आतापर्यंत फक्त ऐंशी शेतकऱ्यांची खरेदी झाली आहे, तेवीसशे वीस शेतकरी अजून बाकी आहे. त्यासाठी मी त्यांना सांगितलं की वैजापूर सेंटरसाठी चार काटे द्या. चार चार काटे दिले म्हणजे सर्व शेतकऱ्यांची खरेदी होईल आणि लवकर वेळेत होईल. लोकांना मुलीचं लग्न करायचं, कोणाला मुलाचं लग्न करायचं, सायपणी करायच्या, शेतकरी कर्जाचे पैसे भरायचे, बँका परेशान करू लागल्या आणि सरकार खरेदीच करायला तयार नाही. सरकार जे आहे, सरकार जे खरेदी करायचं, सरकारने शिऊरचं सेंटर इथं चालू केलंय. आमचं म्हणणं काय आहे, शिऊरची खरेदी शिऊरला करावी, शिऊरची खरेदी वैजापूरला काय करावी? वैजापूरला एकच काटा आणि एक काटा होता तो एक काटा बी शिऊरला चालू केला. आता वैजापूरला जी नोंदी आहे, चोवीस नोंदी आली तर चार ते पाच काटे वैजापूरात चालू करा असं मी नायब साहेबाशी बोललो आत्ताच. काकडे साहेब म्हटले मी प्रशासनाशी लगे बोलून तुम्हाला उद्या कळवतो, उद्या दिवसात इथं दोन काटे चालू करतो, दोन तीन दिवसात चार काटे चालू करतो. आता तो शिऊरचा काटा ते म्हटले त्यांना म्हणलं आम्ही इथं बंद करा, शिऊरचा काटा इथं ठेवलाच नाही पाहिजे, शिऊरचा काटा शिऊरला खरेदी करा, कारण ते आमचे हमाल बी त्यांना दिले, आमचा काटा त्यांना दिला. त्यांचं म्हणणं आहे की शासनाकडे काटा नाही, शासनाकडे हमाल नाही. मग आता हे हमाल काय शेतकऱ्यांनी आणायची, कुठून आणायची? शेतकऱ्यांनी काटा द्यायचा. त्यामुळे असं म्हणणं आहे माझं की शेतकऱ्यांनी की त्यांनी शेतकऱ्यांसाठी सरकारने दोन दिवसात कुठल्या परिस्थितीत चार काटे चालू करावे. चार काटे चालू करू दिले नाही, एक काटा आम्ही शिऊरचा इथं बंद ठेवणार आहे. आजचे दिवस शेतकऱ्याची विनंती होऊन शेतकरी म्हणतात, ते बी शेतकरीचे, शेतकऱ्यांना विरोध नाही आमचा, पण शेतकरी इतक्या लांबून येत आहे,
उलट त्यांना इंधनाचे पैसे लागतात.
त्यांना शिवरून वैजापूरला यायचं म्हणजे चाळीस किलोमीटर इंधन त्यांना दोन हजार रुपये डिझेलला लागतंय. इथं येऊन थांबायचंय, इथं डुकरं ताण द्या, इथं कंपाऊंड नाही, वाल कंपाऊंड नाही, थंडीत झोपावं लागतं. ते शिवरी शेतकरी कालपासून इथं आहे. त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही आहे बरोबर आहे तुमची खरेदी, त्यांचं बी म्हणणं आहे की आमची खरेदी शिवरला चालू करूया, आम्हाला या जायचा ताण बी वाचतोय. ते सेंटर इथं आणलं, कोणी व्यापारी आहे कोणी आहे, काय माणूस माहीत नाही, तो खाजगी कोणतरी घेतोय, तो इथे येऊन घेतोय. मग आमचा काटा पण त्यांनी घेतला, हमाल पण पळवले. मग आम्हाला वैजापूर सेंटरसाठी चोवीसशे आहे ना, चोवीसशे लोकांची नोंदी तुम्ही फक्त आतापर्यंत ऐंशी शेतकऱ्यांची खरेदी केल्या, मग एक तेवीसशे वीस लोकांची खरेदी कधी होईल? आज ज्या फेब्रुवारी लागलाय, फेब्रुवारीची दोन तारीख आहे आज, मग आता आमची खरेदी कधी व्हायची? आणि आमच्या मुली बाईच्या लग्नाला पैसे मिळायचे कधी? खरेदी आली यांची जी खरेदी झाली, निकाडे पाटलाची खरेदी झाली, त्यांचे अजून बी पैसे नाही. त्यांना आता मुलीचं लग्न करायचं, पुतणीचं, तरी ते म्हणते माझ्याकडे पैसे नाही, सरकार पैसे देत नाही. सरकार पैसे देईन पण खरेदी करीना. ज्यांची खरेदी केली त्यांचं पेमेंट नाही आणि आमची खरेदी होण्या बाकी तर आम्हाला सेंटर खरेदी देत नाही. ते करू करूच म्हणता फक्त.
बोला.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की शिवूरला शिवूरचं सेंटर सरकारने शिवूरला सेंटर का दिलं, त्याचं काही कारण आहे की नाही? शिवूरला त्या भागातल्या लोकांची सोय व्हावी त्याकरता शिवूरला दिलं, लाखगंगेला दिलं, तर त्या त्यांची शिवूरची खरेदी शिवूरला झाली पाहिजे. शेतकऱ्याला शेतकऱ्याची तिथं सोय झाली पाहिजे. शिवूरवरून शेतकरी आले, लिमगाववरून आले, हो यांना भाडं किती लागते, हो तर त्यांची खरेदी तिथं झाली पाहिजे ना. शिवूरची खरेदी शिवूरला झाली पाहिजे. आमची चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशेची हे नोंदणी झालेली वैजापूर सेंटरला. आमच्या शेतकऱ्याची तर एकच का दोन काटा होता, एक काटा शिवूरला गेला, आमच्या एकच काटा आहे आता. हो तर मग शेतकऱ्याची सोय केली पाहिजे, मार्केट कमिटीने केली पाहिजे. हो आणि शासनाने जलद गतीने फक्त आतापर्यंत शंभर लोकांना मॅसेज टाकले. आता हे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे लोक कधी व्हायचे, कुठपर्यंत, कधी काही बारा महिने चालायचे. शंभरच्या स्पीडनी दोन वर्ष चालेल ती, दर महिन्याला शंभर झाले तर. हो त्याच्याकरता हे केलं पाहिजे त्यांनी, शासनाने व्यवस्था केली पाहिजे, मार्केट कमिटीने व्यवस्था केली पाहिजे.
ओके.
हो.
शिवूरवरून आम्ही निमगाववरून आलो आणि आम्हाला जर तिथले तिथंच जर सेंटर जर असतं तर आम्हाला इतक्या लांब यायची गरज नसती आणि दोन अडीच हजार रुपये नुसते डिझेलला जाते आणि एवढ्या लांब येऊन बी इथं सुविधा नाही. थोडंसं क काटे कमी असल्यामुळे बी एक एक दिवस थांबावं लागतं, एक दोन दिवस. आणि जर त्यांनी काटे जरी वाढवली इथं इकडल्या सेंटर इकडचे जे लोक आहे इकडल्यासाठी इथं एक स्पेशल जर गोडाऊन जर दिलं आम्हाला शिऊर भागामध्ये एक गोडाऊन जर दिलं तर आमच्या भागातले जे लोक आहे त्यांचे ऑनलाईन केलेले त्यांच्यासाठी एक तिकडे सुविधा होऊन जाईल. एवढ्या लांब यायचं काम पडणार नाही आणि सोयीस्कर होऊन जाईल आणि खर्च पण वाचन.
सोयीस्कर आहे.
त्याच्यामुळे शासनाला विनंती आहे तहस नायब तहसीलदार साहेबांना का शिऊर सेंटर एक कुठंतरी एक गोडाऊन घेऊन शासकीय खरेदी तिथे चालू करण्यात यावा ही विनंती.